आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता दूरदृश्य प्रणालीद्वारे महाराष्ट्रातील सात हजार सहाशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी करतील. नागपूर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विकासकामाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. मोदी यांच्या हस्ते उद्या नवीन दहा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचा उद्घाटन सोहळा आयोजिण्यात आला आहे. यात विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अमरावती, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यांचाही समावेश आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित राहतील. नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं नागपूर शहरातील विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन उद्या दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी करण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री तथा नागपूरचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडेल. इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत राज्यातील चौवेचाळीस शासकीय वसतिगृहांचं लोकार्पण देखील उद्या Grand Airport Banquet, South Airport Metro Station इथं करण्यात येणार आहे. यात नागपूर जिल्ह्यातील दोन आणि नागपूर विभागातील सहा वसतिगृहांचा समावेश आहे. नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमी इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीच्या वतीनं अडुसष्टाव्या धम्मचक्र प्रवर्तन वर्धापन दिन कार्यक्रमाचं गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबर ते शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे. समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक बारा ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजता धम्मचक्र प्रवर्तन वर्धापन दिनाचा मुख्य कार्यक्रम होईल. दरम्यान धम्मचक्र प्रवर्तन दिन कार्यक्रमाच्या निमित्तानं दीक्षाभूमी इथं येणाऱ्या लाखो अनुयायांच्या सुरक्षा आणि इतर सुविधेच्या दृष्टीनं जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन आढावा घेतला. Nagpur Smart and Sustainable City Development Corporation लिमिटेडनं विद्यार्थ्यांच्या हितासाठी तीन नवीन डिजिटल ई लायब्ररी विकसित केल्या आहेत. यात पंडित दीनदयाळ उपाध्याय लायब्ररी लक्ष्मीनगर, दिवंगत कुंदनलाल गुप्ता लायब्ररी इमामवाडा आणि राष्ट्रमाता कस्तुरबा लायब्ररी गांधी चौक सदर यांचा समावेश आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.